की दिलेला शब्द त्या शब्दाला जागायचं, वचनबद्धता.
शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही तर कर्जमुक्त करणार असल्याचा पुनरुच्चार उद्धव ठाकरे यांनी अमरावतीतल्या सभेत केलाय.
सोन्यासारखं पीक येत आहे आणि वन्य प्राणी घुसून नाश करून टाकतात. नाही, शेतकऱ्याला सुद्धा ज्याला ज्याला गरज आहे त्याला विशेष अनुदान देऊन हे उद्याचं आपलं सरकार, माझं सरकार, भगव्याचं सरकार शेतीला कुंपण घालून दिल्याशिवाय राहणार नाही. ह्या सगळ्या मागण्यांच्या मुळाशी ते तेच कारण आहे, अन्न वस्त्र निवारा. आणि ते देण्यासाठी मी स्वतः शिवसेना म्हणून कटिबद्ध आहे, स्वतः मी कटिबद्ध आहे, मी वचनबद्ध आहे. कारण तेच तर वचनबद्धता हीच तर शिकवण आहे. मग ती शिवाजी महाराजांची असेल, माझ्या आजोबांची, माझ्या वडिलांची आणि इतर सुद्धा ज्यांना आपण दैवत मानतो त्यांची हीच शिकवण आहे की दिलेला शब्द त्या शब्दाला जागायचं, वचनबद्धता. आणि ज्यांचं कर्ज तीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस पर्यंत थकीत आहे ते सर्व थकीत कर्ज दोन लाखापर्यंत हे सरकार त्या कर्जातून त्याला मुक्ती देत आहे.
पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा कोरा कोरा.
फेंको, फेंको अपनी पूरी शक्ति के साथ फेंको.
मी सभागृहात रिप्लाय देताना पण सांगितलं, सगळी सोंग करता येतात, पैशाचा सोंग नाही करता येत. महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.